स्थिती निर्माण करायची असेल, तुम्हाला इथल्या नोकऱ्यांवर स्वतःचं अधिराज्य निर्माण करावं करता येत करायचं असेल तर तुम्ही आरक्षण मागा, अन्यथा मागू नका. काहीच करू नका तुम्ही. तुम्ही संध्याकाळी तुमच्या घरी जा, त्या तुमचे मुलं आहेत ना, पोरं आहेत ना, त्यांच्याकडे जाऊन फक्त त्यांच्या चेहऱ्याकडे बघा, फक्त चेहऱ्याकडे बघा. त्या पोराले बसण्यासाठी आपण खुर्ची देऊ शकलो नाही, त्या पोराले अभ्यास करण्यासाठी पुस्तकं वाचण्यासाठी साधा छोटासा टेबल घेऊन देऊ शकत नाही, त्या पोराचं साधं बॅग पहा, त्याला बॅग आपण घेऊन देऊ शकत नाही, त्या पोराला एखादा चांगला पेन आपण घेऊन देऊ शकत नाही, एखादा स्केच पेनचा पॉकेट आपण घेऊन देऊ शकत नाही, एखादा त्याला वाचनासाठी पुस्तक घेऊन देऊ शकत नाही. कशी प्रगती होणार? सरकारची वाट पाहतो आपण. मोफत पुस्तकं दिली पाहिजे पोराला वाचायसाठी, मोफत शिक्षण दिलं पाहिजे. ही वाट पाहण्याची जी गोष्ट आहे ना, ती लोकशाहीमध्ये योग्य नाही. बांधवांनो लक्षात घ्या, ही लोकशाहीला मान्यच नाही की सारं सरकारनं दिलं पाहिजे. सरकारनं एकच दिलं पाहिजे, आम्हाला सक्षम केलं पाहिजे की आम्ही स्वतःच्या पोराचं पुस्तकं स्वतः घेऊ शकलो पाहिजे. आज आम्ही घरकुलची योजना मागतो कशासाठी? तुम्हाला माहित आहे, तुम्ही विचार करा, जी घरं आज पडत आहेत ती घरं कोणी बांधली होती सांगा बरं? तुम्ही बांधली का? कोणी बांधली होती? तुमच्या वडिलांनी बांधली होती, तुमच्या आजोबांनी बांधली होती, बरोबर आहे? त्यांनी बांधलेली घरं आता पडून राहिली म्हणून आम्ही घरकुल योजना मागतो. म्हणजे याचा अर्थ असा की आम्ही स्वतःचे घर बांधण्यासाठी सक्षम झालो नाहीत, स्वतःचं घर बांधू शकू इतके आम्ही समृद्ध झालो नाहीत. म्हणजे आमच्या पुढच्या 70-80 वर्षांनी जी पोरं येणार आहेत त्यांनी देखील घरकुलची योजना मागावं असं तुम्हाला वाटते का? वाटते का? आणि म्हणून ज्या दिवशी तुम्ही SC मध्ये गेलात त्याच्या तिसऱ्या दिवशी तुम्हाला सारी घरं तुमच्या हातामध्ये येतील.
सारे अधिकार तुमचे तुमच्या वाट्याला येतील आणि म्हणून तुम्हाला लढावं लागेल. बराच या ठिकाणी बोललो आहे, बराच वेळही तुमचा घेतलेलो आहे आणि म्हणून शेवटचं मी तुम्हाला बोलता बोलता आणि त्याकडे जाता जाता तुम्हाला सांगतो आहे. आणि महत्त्वाची गोष्ट सगळ्यांनी लक्षात घ्या बांधवांनो, आतापर्यंत मी काही जे काही सांगितलं ते तुम्ही त्यात तुम्हाला जितकं महत्त्वाचं आहे तितकं तुम्ही घ्या, समजून घ्या आणि लोकांपर्यंत न्या. आत्ता मी तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगतो आणि मग थांबेल. नुकतंच आपलं जे प्रकरण आहे ते केंद्राकडे होतं. केंद्राच्या जे अनुसूचित जाती आयोग आहे त्या आयोगाने आता महाराष्ट्राकडे पाठवलेलं आहे आणि महाराष्ट्राने काय केलेलं आहे की जी संशोधन करणारी त्यांची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिसर्च ऑर्गनायझेशन असतं, संशोधन संस्था जिला आपण बार्टी म्हणतो, त्या बार्टीकडे आता आपलं प्रकरण पाठवलेलं आहे. आणि बार्टीचं काम आहे की बार्टी त्याच्यावर आता संशोधन करेल. तर संशोधन करताना आपल्याला त्यांना ते कदाचित समाजामध्ये येतील आणि संशोधन करतील, तर त्यावेळेस कदाचित ते तुम्हाला विचारतील की बाबा तुम्ही कधी एससीमध्ये होता, कधी तुम्ही बाहेर निघालेत आणि का तुम्हाला पाहिजे, तर त्याची उत्तरं तुम्हाला देता आली पाहिजेत. आणि म्हणून माझं तुम्हाला एक सांगणं आहे की जर बार्टीचा कुणीही माणूस तुमच्याकडे अभ्यासासाठी आला तर त्याला येऊ द्या, सन्मानानं त्याला बसू द्या, चर्चा करू द्या, तो सगळं तुम्हाला विचारेल, त्याला अत्यंत आवश्यक महत्त्वाचं त्याला द्या. तो जो जो विचारेल त्याला अत्यंत द्या. साहेब आमची परिस्थिती अशी आहे, आम्ही आधी शेड्यूल कास्टमध्ये होतो, 1415 वर्ष आम्ही शेड्यूल कास्टमध्ये होतो आणि मग नंतर आम्ही बाहेर निघालो आणि अद्याप देखील आम्हाला आतमध्ये घेतलेलं नाही आहे. त्याच्यामुळे हा फार मोठा अन्याय आमच्यावर झालेला आहे. आणि म्हणून आमची अपेक्षा आहे की अजूनही आमच्याकडे स्वतःचं घर नाही आहे, आम्ही कसं तरी दिवसभर मजुरी करतो आणि संध्याकाळी आमचं दोन घासाचं अन्न आम्ही निर्माण करतो आहे, शिजवतो आहे, अशा पद्धतीची आमची परिस्थिती आहे. हे सगळे उत्तरं तुम्हाला त्यांना द्यावी लागतील. ते विचारतील तुम्हाला की बाबा तुम्ही मंदिरांमध्ये जाता काय, तुम्ही देवपूजा करता काय, कुठल्या देवाची पूजा करताय, तर तुम्हाला हे देखील तुम्हाला सांगावं लागेल की आमच्या आजोबा पंजोबांनी नारायण देवाची पूजा केलेली आहे, त्यावेळेस आम्ही डुकरं कापत होतो, त्यांना बळी देत होतो, विकत होतो कापून. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगाव्या लागतील. तुम्ही जर म्हणाल की नाही बाबा आम्ही काही करत नाही, तर मग ते म्हणतील का हे तर सारे सुधारले सगळे, आता काही यायला काही आवश्यकता नाही आहे. तर मग आपलं सगळं मुद्दा त्या ठिकाणी काय होईल, बिघडेल. आणि म्हणून माझं हे तुम्हाला सांगावं लागेल की ह्या सगळ्या गोष्टी करताना अभ्यासपूर्ण वाचा तुम्ही परत. तुमच्यापर्यंत ज्या काही पुस्तकं या ठिकाणी ठेवलेल्या आहेत त्यासुद्धा तुम्ही विकत घेऊन वाचा. विकत घ्या यासाठी तुम्हाला सांगणं की त्या पुस्तकातले 50 रुपये आपल्या सगळ्या समितीच्या, आपल्या समाजाच्या कामासाठी वापरण्यात येतात आणि 50 रुपये ज्या लेखकांनी ते लिहिलं त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं आपण काम त्या ठिकाणी करतोय. आणि म्हणून ती पुस्तक वाचलं पाहिजे. पुन्हा काही पुस्तकं आपल्या येणार आहेत, त्या पुस्तका देखील तुम्ही समाजामध्ये वाचायला द्या, तुम्ही स्वतः वाचा आणि समृद्ध व्हा. आणि बाकी पुन्हा या समितीला तुम्हाला सपोर्ट करायचं आहे, तुम्हाला समजून घ्यायचं आहे आणि सगळे डॉक्युमेंट अभिलेख तुम्हाला तपासायचे आहेत, स्वतःच्या डोळ्याखालून देखील तुम्हाला टाकायचे आहेत. आणि म्हणून हा सगळा अभ्यास हा इतका महत्त्वाचा आहे, कारण ही गोष्ट बांधवांना सोपी आणि साधी नाही आहे. म्हणून आपल्याला आपला डोका जागेवर ठेवून अभ्यास करून आणि आपल्या जे सुशिक्षित पोरं आहेत त्यांना देखील समजावून आपल्याला हे करावं लागेल. आणि म्हणून मी वारंवार तुम्हाला हे सांगेल. आणि पुन्हा सगळ्यांनी ही आपली मोठ जी आहे, हे मोठ कसं, ही वज्रमोठ सगळ्यांनी हातवर करा सगळ्यांनी. हे मोठ आपल्याला आता सोडायची नाही आहे, खाली होऊ द्यायची नाही, वाकायची नाही आहे. हे असेच मोठ घेऊन आपल्याला लढत राहायचं आहे, तुम्हाला सांगतो. आणि म्हणून केव्हाही तुम्हाला या सगळ्या लोकांनी कुणी यापैकी जर आवाज दिला तरी तुम्ही एकत्र या आणि हा आरक्षणाचा मुद्दा पटलावर घेऊन चला आणि निश्चितच सरकारला भाग पाडा की आमचं आरक्षण आम्हाला वापस दिलं पाहिजे. आम्ही सगळे आधार, सगळे डॉक्युमेंट त्यांना द्यायला तयार आहोत. इतकं मी या ठिकाणी बोलतोय आणि थांबतोय. सर्वांनी ऐकून घेतलं, धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय संविधान.